अशा साडीच्या बॉर्डर किंवा उरलेल्या कतरांपासून आपण सुंदर अशी पायपुसणी बघणार आहोत. तर नमस्कार, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. याप्रमाणे छोटासा चौकोनी कपडा घ्यायचा किंवा तुम्हाला जितकी पायपुसणी मोठी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर अशा पिशवी किंवा आपली जी गोणी असती, जी आपण राशन घेऊन येतो ती गोणी असते, त्या गोणीचा फॅब्रिकसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर दोन्ही कापड दोन्ही साईडला टाकून आपला जो पिशवीचा भाग आहे तो आतमध्ये टाकून घ्यायचा आणि चारही बाजूला त्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा असला तो कट करून टाकायचा. याप्रमाणे पट्ट्या लावून घ्यायच्या आहे, सरळ पट्ट्या लावायच्या आहे. दुसरी पट्टी आपण पहिली पट्टी लावली होती त्या शिलाईवर शिलाई घ्यायची आहे. याप्रमाणे आपण सर्व पट्ट्या लावून घेणार आहोत. तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या लावू शकता किंवा एका कलरच्या सुद्धा लावू शकता. पट्ट्या अशा लावायच्या आहे की आपली जी शिलाई आहे किंवा जो आपण जी शिलाई मारून घेतो ती आपली दिसायला नको. याप्रमाणे तर मी इथे कलर चेंज केला आहे, मी दुसऱ्या कलरची पट्टी लावून घेणार आहे. तर याप्रमाणे मी अशाच पट्ट्या लावून घेते या कलरच्या. आणि पायाला खूप नरम आणि सुंदर अशी पायपुसणी तयार होते ही. अशा आपल्या एक्स्ट्रा साड्या उरलेल्या असतात किंवा कोणतेही फॅब्रिक उरलेले असतात तर तुम्ही याप्रमाणे ते बनवू शकता. तर मी असे ते सगळ्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहे आणि बॉर्डरला मी माझ्याकडे लेस होती त्या लेसचा वापर करून बॉर्डरला लावून घेणार आहे. लेस याप्रमाणे लावायची आहे, व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि जो एक्स्ट्रा कपडा असला तो कट करून टाकायचा आहे आपल्याला. तर याप्रमाणे एक आयडिया म्हणून तुम्हाला मी ही पायपुसणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.